नमस्कार, BRAMHAND NEWSमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. T E T शिक्षक पात्रता परीक्षा. शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न होणाऱ्या शिक्षकांना सक्तीची नोकरी सोडावी लागणार? शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न होणाऱ्या शिक्षकांना सक्तीची नोकरी सोडावी लागणार का, असा सवाल आता शिक्षकांना पडत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या निर्णयानुसार पुढील दोन वर्षामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य असणार आहे. या निकालानुसार राज्यातील मागासवर्गीय बहुजन कल्याण विभागामार्फत देखील आदेश जारी करत जे शिक्षक T E T उत्तीर्ण नाहीत अशांना सक्तीने निवृत्ती देण्याचा इशारा देण्यात आला आहे. बहुजन कल्याण विभागाच्या दिनांक सतरा ऑक्टोबरच्या या आदेशामुळे तब्बल सव्वा लाख शिक्षक चिंतेत आहेत. सदर आदेशानुसार शिक्षकांना T E T परीक्षा उत्तीर्ण नसल्यास पदोन्नतीची संधी मिळणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. याशिवाय ज्यांचे निवृत्तीकरिता पाच वर्षपेक्षा अधिक वर्ष सेवा बाकी आहे अशा शिक्षकांना पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे, अन्यथा निवृत्ती अनिवार्य असल्याचे सदर आदेशामध्ये नमूद करण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सदर निर्णयावर राज्य सरकारमार्फत तसेच इतर बऱ्याच वैयक्तिक पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.